आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ईशान्य मुंबई महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना एक हात मदतीचा मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना श्री प्रमोद मांढरे, सचिव, महाराष्ट्र राज्य जिल्हा प्राथमिक प्रशाला सोनारी मधील विद्यार्थ्यांना एक हजार वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे प्रशांत परुळेकर उपाध्यक्ष, प्रतीक वांजरे, प्रथमेश धुरी, रोहन अवघडे व सोनारी कोंडगाव येथील सरपंच, ग्रामस्थ व शाळेतील सर्व स्टाफ उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
की ज्या पद्धतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते ते जो घेतो तो डरकाळी दिल्याशिवाय राहत नाही. तर त्याच पद्धतीने एक मोठा भाऊ म्हणून मी तुम्हाला हेच बोलतो की परिस्थिती कशी असो त्या परिस्थितीवरती मात करायची ताकद ही प्रत्येकामध्ये असते. तर आज या तालुक्यामध्ये जरी ओला ओला दुष्काळ आला असेल तरी त्या ओल्या दुष्काळावरती मात करण्याची ताकद ही प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये, हे मला तुमच्यामधली ऊर्जा पाहून.
त्याचे सर्व सन्माननीय शिक्षक वर्ग, या सोनारी गावचे सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आणि या व्यासपीठ, आमच्या व्यासपीठावर बसलेले माझे सर्व सहकारी आणि समोर बसलेली सर्व विद्यार्थी मित्र, जय महाराष्ट्र. जरा तुमच्याकडून आवाज येऊ दे, जय महाराष्ट्र. आवाजामध्ये नक्कीच दम आहे, म्हणजे यांना खूप चांगल्या शिक्षणाचा यांचा खूप चांगला प्रयत्न आहे आणि ही मुलं नक्कीच यांच्यामध्ये तेवढं टॅलेंट आहे आणि ही खूप मोठी होतील. आणि जरी आधी ते दुष्काळ असला, मग तो ओला असेल, कधी सुका दुष्काळ असतो, आता ओला दुष्काळ आहे, परंतु कुठेही तुम्ही घाबरू नका, कारण का आज आम्ही मुंबईहून इथे आलो. अशी बरीच जण तुमच्याकरता येतील, तुम्हाला मदत करतील, पण तुम्ही शिक्षणापासून वंचित राहू नये हीच आमची आणि म्हणजेच सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांची इच्छा आहे आणि त्याकरता आम्ही इथे आलेलो आहे. कारण का अमित साहेबांचं असं मत आहे की आपला कुठचाही विद्यार्थी मग तो कितीही गरजू असला पण तो शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे. बरोबर की नाही? तुम्हाला सर्वांना शिकायचंय की नाही? मग अमित दादा तुमच्या बरोबर आहे आणि अमित दादांचे सहकारी म्हणून आज आम्ही तुमच्याकडे आलोय, तुम्हाला मदत करायला आलोय. प्रमोद दादा इथे बसलेत, त्यांच्या पुढाकारातून आम्ही सर्वजण आलोय आणि तुम्हाला या वह्या देणार आहे. हे वह्या म्हणजे खूप छोटी मदत आहे सर.
तुमच्या इथे भरपूर समस्या आहेत, शिक्षकांच्या समस्या, जसं आता प्रतीक बोलले की मुंबईतही या समस्या आहेत तशा इथेही आहेत. पण काय शासन निर्लज्ज शासन आहे, कारण का त्यांना या विद्यार्थ्यांची काही पडलेली नाहीये. परंतु ज्या ज्यावेळी शक्य होईल त्या त्यावेळी आम्ही एक खारीचा वाटा म्हणून या विद्यार्थ्यांच्या जी किती पीडित असू दे, किती गरजू असू दे, पण त्याच्यामध्ये शिकायची जर धग असेल तर त्याच्या मागे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना ही नक्कीच उभी राहील आणि त्यांना नक्कीच मदत करेल.